कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
औषधे आणि वैद्यकीय यंत्रे स्वस्त होणार आहेत. आरक्षण वर्गीकरणाच्या न्यायमूर्ती बदर समितीला 6 महिन्यांची मुदतवाढ मिळाली आहे. जगातील पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता मंत्री नियुक्त करणारा देश अल्बेनिया बनलाय. बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीकडून दुर्मिळ पक्ष्यांची माहिती मिळणार आहे. मराठा आरक्षणाबाबत न्यायालयाने सरकारला विचारणा केली आहे. निरुत्साही वातावरणात आज भारत पाक सामना होणार आहे. लवकरच कांतारा चॅप्टर 1 ची पहिली झलक दिसण्याची शक्यता आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 14 सप्टेंबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे औषधे आणि वैद्यकीय यंत्रांच्या किमतीची. सरकारने सर्व औषध कंपन्यांना नवीन GST प्रणाली अंतर्गत 22 सप्टेंबर 2025 पासून औषधे, फॉर्म्युलेशन आणि वैद्यकीय उपकरणांच्या MRP मध्ये बदल करण्याचे आदेश दिलेत. GST दरांमध्ये कपात केल्याने ग्राहकांना आणि रुग्णांना फायदा होईल, असे राष्ट्रीय औषध किंमत प्राधिकरणाने म्हटलंय. सरकारने औषध कंपन्यांना, डीलर्स, किरकोळ विक्रेते, राज्य औषध नियंत्रक आणि सरकारला नवीन GST दर आणि अद्ययावत MRPसह नवीन किंमत यादी किंवा पूरक किंमत यादी जारी करण्यास सांगितलंय. या सूचनेत स्पष्ट करण्यात आलंय की जर कंपन्यांनी किरकोळ पातळीवर किमतीचे पालन सुनिश्चित केले तर त्यांना 22 सप्टेंबरपूर्वी बाजारात उपलब्ध असलेल्या स्टॉकवर परत मागवण्याची, पुन्हा लेबल करण्याची किंवा स्टिकर्स लावण्याची आवश्यकता नाही. नियामकाने असे सुचवलंय की उद्योग संघटना स्थानिक आणि राष्ट्रीय वृत्तपत्रांमध्ये जाहिरात देऊन डीलर्स आणि किरकोळ विक्रेत्यांना नवीन GST दरांची माहिती देऊ शकतात. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राज्यातील अनुसूचित जातींच्या आरक्षणाबाबत. राज्यातील अनुसूचित जातींच्या आरक्षणात उपवर्गीकरणाचा प्रारूप आराखडा तयार करायचा आहे. यासाठी पाटणा उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती अनंत मनोहर बदर यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या एक सदस्यीय समितीच्या कालावधीस 14 मार्च 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे, अशी माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली.
मंत्री शिरसाट म्हणाले, या समितीचा कालावधी 14 सप्टेंबर 2025 रोजी संपुष्टात येतोय. या समितीस प्रारूप आराखडा तयार करण्यासाठी 14 मार्च 2026 पर्यंत मुदतवाढ दिली आहे. समितीची कार्यकक्षा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या 15 ऑक्टोबर 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आली आहे. या समितीस अनुसूचित जातींच्या सर्व घटकांचा सखोल अभ्यास करणे, तथ्यांची छाननी करणे, उपवर्गीकरणाची आवश्यकता सिद्ध करणे आणि त्यानुसार प्रारूप आराखडा शासनास सादर करण्याचे कार्य सोपवण्यात आलंय. दरम्यान न्यायमूर्ती बदर समितीला देण्यात आलेल्या मुदतीवर राज्यातील मातंग आदी समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे अल्बेनियाच्या एका आविष्काराची. अल्बेनिया हा जगातील पहिला देश बनलाय ज्याने AI मंत्री नियुक्त केलेत. हा माणूस नाही तर पिक्सेल आणि कोडने बनलेला एक आभासी मंत्री आहे. या AI मंत्र्याचे नाव डीएला ठेवण्यात आलंय. अल्बेनियन भाषेत याचा अर्थ सूर्य असा होतो. भ्रष्टाचाराला तोंड देण्यासाठी सरकारने AI मंत्री नियुक्त केलंय. अल्बेनियन सरकारसाठी ही एक मोठी उपलब्धी असल्याचे म्हटले जातंय. सरकार AI मंत्र्याचा ऑडिटर म्हणून वापर करेल. त्यांची संपूर्ण प्रणाली ऑनलाईन चालित पद्धतीने काम करेल. त्यानंतरच अल्बेनियन सरकार ते वापरू शकेल. यासाठी एक चांगली अपडेटेड ऑनलाईन सरकारी प्रणाली तयार केल्यानंतरच AI मंत्र्याचा वापर करण्याचा निर्णय घेण्यात आला असता असे सांगितले जात आहे. अल्बेनियन सरकारचा दावा आहे की AI वापरणे अनेक प्रकारे फायदेशीर ठरेल. खरं तर सरकारचा हिशेब खूप जास्त आहे. या ओझ्यामुळे बऱ्याचदा सिस्टीम देखील लटकतात. अशा परिस्थितीत AI कागदपत्रे स्वतःमध्ये साठवून ठेवेल, तसेच वेळ आल्यावर ते सर्व पैलू तपासू शकेल आणि सरकारसमोर सादर करू शकेल. त्याचवेळी डीएला यांना अल्बेनियाच्या सार्वजनिक खरेदीचे प्रभारी मंत्री बनवण्यात आलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीची. देशातील अग्रगण्य पर्यावरणीय संस्था बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी आपला 142वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करणार आहे. या निमित्ताने BNHS fort येथे असलेल्या हॉर्नबिल हाऊस या मुख्यालयात एक विशेष कार्यक्रम होणार आहे. यावेळी ग्रेट इंडियन बस्टर्ड आणि लेसर फ्लोरिकन या संकटग्रस्त पक्ष्यांवरील माहितीपटाचे प्रक्षेपण करण्यात येणार आहे. राजस्थानातील BNHS कर्मचारी या पक्ष्यांचे रक्षण करण्यासाठी बिश्नोई समाज करीत असलेल्या प्रयत्नांची माहितीही उपस्थितांसमोर मांडतील. या कार्यक्रमात संस्थेच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि सभासदांसाठी काही विशेष घोषणा करण्यात येणार असल्याची माहितीही देण्यात आली आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतची. सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात मराठा समाजाला दिलेले 10% आरक्षण आणि 2 सप्टेंबरचा अध्यादेश यांची एकत्रित अंमलबजावणी होऊ शकते का? 10% आरक्षणावर या अध्यादेशाचा काय परिणाम होईल, अशी विचारणा उच्च न्यायालयाच्या पूर्णपीठाने राज्य सरकारकडे केली. नव्या आदेशानुसार हैदराबाद गॅझेटनुसार आपण मूळ कुणबी असल्याचे सिद्ध करणाऱ्यांनाच 2 सप्टेंबरच्या अध्यादेशाअंतर्गत आरक्षणाचा लाभ मिळेल, असे सरकारच्या वतीने महाधिवक्त्यांनी स्पष्ट केले. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. आशिया करंडक क्रिकेट स्पर्धेत आज होणाऱ्या या दोन पारंपरिक देशांतील सामन्याची चर्चा वेगळ्याच वळणावर आहे. भारतासह दुबईत जेथे हा सामना होणार आहे तेथेही भारतीय निवासींकडून निरुत्साह आहे. दुबईतील आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर या अगोदर भारत पाक यांच्यात अनेक सामने झालेत, पण यावेळचे चित्र वेगळे आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीयांमध्ये संतापाची लाट कायम आहे. पाकिस्तान विरुद्ध कोणत्याही सामन्यात खेळू नये अशी भावना सर्वसामान्य क्रिकेट प्रेमींची आहे. मात्र बहुराष्ट्रीय स्पर्धात खेळण्यास केंद्र सरकारने भारतीय संघाला परवानगी दिली आहे. अनेक जणांनी हा सामना आपण पाहणार नसल्याचे सांगितलंय, परंतु या सामन्यात भारतीय खेळाडू सामन्यातील खेळाबरोबर पाक खेळाडूंसह कसे वर्तन करतात यावरही सर्वांचे लक्ष असेल. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे कांतारा चॅप्टर 1 चित्रपटाची. गेल्या काही महिन्यांपासून चर्चेत असलेला कांतारा चॅप्टर 1 हा सिनेमा सध्या चाहत्यांच्या उत्सुकतेचं केंद्रबिंदू ठरलाय. पहिल्या भागाने गाजवलेलं यश पाहता या प्रिक्वेलकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सिनेमाच्या रिलीजला फारसा वेळ शिल्लक नसताना आता ट्रेलरबाबत नवी माहिती समोर आली आहे. कांतारा चॅप्टर 1चा ट्रेलर शनिवारी 20 सप्टेंबरला प्रेक्षकांसाठी प्रदर्शित होऊ शकतो. निर्मात्यांचा उद्देश ट्रेलरद्वारे चित्रपटाची चर्चा अधिक रंगवण्याचा असल्याचं समजतं. हा चित्रपट 2 ऑक्टोबर रोजी चित्रपटगृहात दाखल होणार आहे. पहिल्या भागातल्या यशानंतर ऋषभ शेट्टी यावेळी नव्या भूमिकेत दिसणार आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.